नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. पहिल्यांदा सर्व शेतकरी व व्यापारी मित्रांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आई जगदंबेंच्या चरणी प्रार्थना करूया की भविष्यात कांदा बाजारामध्ये भाव वाढतील आणि जेही शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांचंही भलं होईल असं आपण देवीला प्रार्थना करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज दिनांक 23 सप्टेंबर, वार मंगळवार. तर मला मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ अपलोड करणं झालं नाही, कारण एक मुंबईचे व्यापारी होते, त्यांचं ऑर्डर होतं मला, त्यामुळं मला माल खरेदी करण्यासाठी मी थांबत होतो आणि निलावचं हे आपलं व्हिडिओ लाईव्ह करणं जमलं नाही मला. आपलं जे आडतीचं काम होतं ते 3-4 वाजत होते पूर्ण पट्ट्या पेट ते करण्यासाठी, त्यामुळं मला टाइम जमत नव्हता व्हिडिओ रेकॉर्ड करून अपलोड करण्यासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांगलादेश येथील थोडा अपडेट आणि 18 सप्टेंबर ते आज 23 सप्टेंबर पर्यंत पूर्ण कांदा बाजारातील सोलापूर बाजारमध्ये काय घडामोडी झालेत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आता आपण बांगलादेश येथील अपडेट जाणून घेऊया, जे माझे बांगलादेशी व्यापारी मित्र काझी इस्लाम यांनी दिलेले आहेत. त्यांनी आपल्याला म्हणजे माझा प्रयत्न होता त्यांना लाईव्हवर घेऊन तुमच्यासमोर अपडेट देणं, पण IP परमिटच्या कामामध्ये त्यांनी बिझी असल्यामुळं मला त्यांनी वेळ देऊ शकले नाहीत. त्यांनी फक्त मला कॉलवर एक मिनिट, एक दीड मिनिट अटेंड केले होते आणि त्यांनी फक्त एवढा अपडेट दिलेत की निर्यात होणार आहे 100% आणि तिथे फक्त सध्या अवेलेबल गोल्टा गोल्टी आणि एक 20% पर्यंत मीडियम कांदा अवेलेबल आहे आणि जेव्हा मीडियम कांदा संपेल त्या टाइमला त्यांना दुसरं ऑप्शन नाही. जे मुक्कल साईज आणि बिग साईज आहे ते बांगलादेशचा संपलेला आहे आणि मीडियम कांदा जे 20% आहे ते संपल्यानंतर त्यांनी भारताकडनं कांदा खरेदी आणि निर्यात चालू करणार आहेत. हे असे त्यांनी माझे मित्र बांगलादेशचे व्यापारी आहेत त्यांनी मला अपडेट दिलेत. तर आता सोलापूर बाजार येथील एका आठवड्याचे 18 तारखेपासून काय घडामोडी झालेत ते आता जाणून घेऊया. मी इन डिटेल सांगणार नाही, सरासरी बाजारभाव सांगेन कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता सोलापूर बाजार येथील 18 तारखेचे बाजाराची स्थिती जाणून घेऊया. 18 तारीख 18 सप्टेंबर वार गुरुवार, 110 गाडीची आवक लाल कांद्याची झाली होती. खाली 5 रुपये ते हायेस्ट 22 रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव 18 तारखेचे पाहू शकता आणि सरासरी 16, 17, 18 रुपये. आणि पांढऱ्या कांद्याची 25 गाडी आवक 18 तारखेला होती आणि 4 रुपये ते 23 रुपयेपर्यंत बाजारभाव पांढऱ्या कांद्याला हायेस्ट होता आणि सरासरी 17, 18, 19 रुपये. आता 19 तारीख, 19 सप्टेंबर वार शुक्रवार, 100 गाडीची आवक लाल कांद्याची होती. खाली 3 रुपये ते हायेस्ट 21 रुपये आणि सरासरी बाजारभाव 13, 14, 15 रुपये. आणि पांढऱ्या कांद्याची 20 गाडीची आवक होती 19 तारखेला आणि त्याचे बाजारभाव बघा आता 5 रुपये ते हायेस्ट 23 रुपयेपर्यंत बाजारभाव पांढऱ्या कांद्याला होते आणि सरासरी 17, 18, 19 रुपये. म्हणजे 2 दिवस 18 आणि 19 तारखेला पांढऱ्या कांद्याला बाजारभाव स्थिर होता. तर आता 20 तारखेचा बाजारभाव जाणून घ्या. शनिवार 135 गाडी आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली होती लाल कांद्याची. तर खाली 3 रुपये ते वर 20 रुपयेपर्यंत बाजारभाव तुम्ही हायेस्ट लाल कांद्याचा, जुन्या कांद्याचा पाहू शकता आणि सरासरी 13, 14, 15 रुपये. आणि पांढऱ्या कांद्याचे 25 गाडी आवक होती 20 तारखेला शनिवारी आणि 4 रुपये ते हायेस्ट 21 रुपयापर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता आणि सरासरी म्हणलं तर 15, 16, 17 रुपये. 21 तारखेला रविवार असल्या कारणामुळे सोलापूर बाजार बंद असतो. आता 22 तारखेचा बाजारभाव जाणून घ्या. काल 22 सप्टेंबर वार सोमवार, 70 गाडीची आवक लाल कांदे झाली होती आणि 2 रुपये ते 19 रुपयेपर्यंत बाजारभाव तुम्ही पाहू शकता हायेस्ट आणि सरासरी 12, 13 आणि 14 रुपये. शनिवारीच्या तुलनेत सोमवारच्या बाजारामध्ये खूप घसरण दिसत आहे आणि ह्याचे मला कारण वाटतंय की एकतर पाऊस मला 20 तारखेपर्यंत म्हणजे जे पण वेदरचे फोरकास्ट असते तिथं 20 तारखेपर्यंत सांगितले होते, पण आता जे पाऊस आहे ते 18 तारखेपासून आतापर्यंत कंटिन्यू चालू आहे. आताही पाऊस सोलापूर बाजारमध्ये, सोलापूर शहरात, जिल्ह्यामध्ये चालू आहे. पाऊस थांबण्याचं नाव घेईना, त्यामुळं बाजारपेठवर खूप मोठा इफेक्ट पडला आहे आणि जेही शेतकऱ्यांचा कांदा आहे ते खूप डॅमेज होत आहे. तर आणि अजून एक कारण, जे लाल कांदा आहे ते नवरात्रीच्या सणामुळे उत्तर भारतीय एरियामध्ये कांदा आणि लसूण नवरात्रीच्या टाइमला खाण्याचं बंद करतात. त्यामुळं 1-2 रुपये, 1-1.5 रुपयाची घसरण तुम्ही पाहू शकता. तर 22 तारखेला पांढरा कांद्याचे बाजारभाव जाणून घ्या. 5 रुपये ते 21 रुपये हायेस्ट बाजारभाव आणि सरासरी म्हणजे 14, 15, 16 रुपये. तुम्ही पांढरा कांद्याचे बाजारभाव तुम्ही स्थिर पाहू शकता. आवक कमी आहे, 10 गाडी शनिवारीच्या तुलनेत कमी आहे, तरी पण बाजारभाव स्थिर आहे, म्हणजे निगेटिव्ह न्यूज आहे. आणि जेही शेतकरी आहेत त्यांनी आता मार्केटमध्ये कांदा आणण्याचं म्हणजे कमी केलेत आणि त्यामुळं मला वाटलं की रेट वाढतील, पण मार्केटची कंडिशन खूप खराब आहे. पाऊस थांबण्याचं नाव घेणं आणि बाजारभावही वाढत नाही, त्यामुळं खूप शेतकरी हताश होत आहेत आणि मला म्हणत आहेत, मला डेली 30-40 कॉल येते शेतकऱ्यांचे डेली, सेट काय करू द्या, माल ठेवू द्या का नको. तर मी त्यांना विनंती करतो, रोटर हे ते मारू द्या का असं विचारतात. मी त्यांना विनंती करत असतो, रोटर ते मारू नका, उगं तुमच्या मालाचं नुकसान करून घेऊ नका. जे खर्च झालेला आहे ते भले मार्केटमध्ये आणू नका, पण जागेवर तर तुम्ही माल विक्री करा आणि त्या खताचे परत बियाचे आणि बायकाचे जे पण आहेत त्याचं तुम्ही पैसे त्या मालाचे पैसे काढा. भले ह्या वर्षी रेट तुम्हाला भेटला नाही. आणि आपण आता दसरा सुरू आहे, देवीला आपण प्रार्थना करूया की इथून पुढं तर पुढच्या महिन्यामध्ये जसं पाऊस कमी होईल तसं बाजारभाव वाढतील अशी आपण देवीला प्रार्थना करूया. आता 23 सप्टेंबर वार मंगळवार आजचा दिवस. तर सोलापूर बाजार येथील कांद्याची बाजार स्थिती जाणून घेऊया. आज टोटल 70 गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. लाल कांदा जुना खाली 3 रुपये ते 20 रुपये पर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता आणि सरासरी 13, 14, 15 रुपये. आणि पांढरा कांद्याचे बाजारभाव तुम्ही 5 रुपये ते 22 रुपये हायेस्ट बाजारभाव पाहू शकता आणि सरासरी 15, 16, 17 रुपये. आणि पांढरा कांद्याचे 17 गाडी आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे आणि निर्यात 10 ऑक्टोबर पर्यंत नीट सुरळीत चालू होईल आणि आपल्याला बाजारभावामध्ये फरक दिसून येईल. तर तुम्ही हताश होऊ नका आणि सोलापूर बाजार येथील असंच अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी व्यापारी ज्यांना माल खरेदी व विक्री करायचा असेल तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना माझा राम राम.